Sa La Te Sa La Na Te या चित्रपटाच्या ट्रेलर लॉन्चला मी आली आहे आणि आत्ता माझ्याबरोबर आहे माझी फेवरेट छायाताई, म्हणजे छाया कदम. खूप छान तयार होऊन आली आहे ती. खूप स्वागत राजश्री मराठीमध्ये. कशी आहेस?
मस्त. आणि तुला भेटल्यावर मी नेहमीच बोलत असेल कदाचित, तुला भेटल्यावर असं आहा असं होतं.
Thank you. By the way, fashion game on point. सुंदर दिसतीयस. कोणा कोणाला क्रेडिट आहे या लुकचा?
अ, खरं सांगायला गेलं ना तर हे असं झटपट झालेलं आहे की आधी एक दुसरी साडी मैत्रिणीने पाठवलेली नेसत होती, तर आपला हाईटचा प्रॉब्लेम माहिती आहे ना, तो शॉर्ट आली.
हो.
पण ही माझा, हा पण माझा आवडता ब्रँड आहे, चिडिया ची साडी आहे. आणि ब्लाऊज माझं फेवरेट सुता.
सुता बॉम्ब. हा.
हां, आणि मला सवय आहे असं याचं त्याचं असं मिक्स करून काहीतरी घालायचं.
नाही, पण खरंच छान दिसतेस तू खूप. अरे बघू कानातले बघू. <laughs> अगं खूप मस्त.
झुमके. <laughs>
पण आत्ता मी बघते ना, म्हणजे गेल्या काही अ, वर्षांपासून, महिन्यांपासून खूप अप टू डेट राहतेस तू, खूप लक्ष देतेस या सगळ्या गोष्टींकडे. मला सांग, एन्जॉय करतेस ना ही फेज?
येस, हो, होय. म्हणजे हा कधी कधी असं होतं, खूप वेळ जातो ना यात, पण मजा पण येते मला.
हां.
<laughs> येस.
चित्रपटाचं नाव आहे Sa La Te Sa La Na Te. Trailer पाहिला आणि ही पोलीस ऑफिसर, बाप रे काय आहे ते जाणून घ्यायचं. पण मला सांग, जेव्हा तू ऐकली ही पहिल्यांदा स्क्रिप्ट, एक इम्प्रेसिव्ह गोष्ट असते, आपण ऍक्टर म्हणून इम्प्रेस होतो, काय होती इम्प्रेसिव्ह?
सगळ्यात पहिलं ना, आधी मला त्याने एकतर संतोष आणि मी आम्ही खूप जुने मित्र. आम्ही अभिनयाचं वर्कशॉप एकत्र केलं होतं दोन हजार एकमध्ये. तेव्हापासूनचे आम्ही मित्र आहोत. आणि ना तेव्हापासून माझं पहिलं नाटक जे झुलवा आहे ना, त्याच्या तो प्रयोगाला आला होता. आणि तेव्हापासून तो बोलायचा की छाया, तुझ्या पर्सनॅलिटीला ना असा असं पोलीस अधिकारी वगैरे ना असं कमाल म्हणजे तू करशील, असं तो तेव्हापासून बोलत होता. आपण करू ना तेव्हा हे करू. आणि त्याच्यासाठी पण एवढी वर्ष गेली. आणि आता त्याने जेव्हा सिनेमा केला तेव्हा करेक्ट मला अशा रोलसाठी त्याने विचारलं. तर मला सिनेमाची वन लाईन ऐकण्याआधी त्याने मला सांगितलं की पोलीस अधिकारीचा रोल आहे. आणि मला ते भारी वाटलं, कारण याच्या आधी मी केला नव्हता. एक सिनेमा केला आहे पण तो अजून आला नाही. तर मी म्हटलं अरे वा. आणि त्याच्यानंतर मग त्याने गोष्ट ऐकवली. सो दोन्ही माझ्यासाठी तेच महत्त्वाचं असतं की सिनेमा, हां, स्क्रिप्ट आणि माझी भूमिका. त्यामुळे मी असं ते नेहमीसारखं असं झडप घातली. आणि पुन्हा <clears throat> वेगळ्या भाषेवर मला काम करायचं होतं. इथे वऱ्हाडी भाषा, मग त्याचा लहेजा शिका, हे ते एक प्रोसेस सुरू होते ना गं. आणि माझ्यासाठी आहे ना तो प्रवास खूपच मला असं आतून असा सुखावतो खूप. सो
पण ही जी वर्दी आहे ना, ही एक जबाबदारी असते. पोलीस अधिकाऱ्याची भूमिका बोलताना आपण सहज बोलून जातो, पण जेव्हा आपण ती, ती वर्दी घालतो तेव्हा ती जबाबदारी आपसूक आपल्यापर्यंत येते. मला सांग, तू जेव्हा त्या ती वर्दी घातलीस आणि तयार झालीस, तुला पण ती सेम फिलिंग होती?
येस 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 अगदीच. म्हणजे ना <clears throat> आहे ग त्या म्हणतात ना, खाकी वर्दीमध्ये ताकद आहे ते.
त्याच्यात ताकद आहे. हां.
आणि, आणि पुन्हा आहे ना, ते एक तर वर्दीमध्येच ती एवढी ताकद आहे आणि त्याच्यात मग ना आपण त्या कॅरेक्टरचा अभ्यास करायला लागल्यावर आहे ना ॲटोमॅटिकली ते येतं आपल्या अंगात.
हां. हं. हां.
आणि, अ, या सिनेमाच्या वेळी तर ना अशा गोष्टी घडल्यात ना, कधी कधी याच्यात ना मी एक ती फोर व्हीलर चालवत असते आणि ती आपली रात्रीची वगैरे अशी जात असते गाडी घेऊन.
हां.
मी जेव्हा जेव्हा शूटिंगला आहे ना, आम्ही काही ठिकाणी असे छुपे कॅमेरे लावून शूट केलं, जेव्हा जेव्हा मी अशी गाडी घेऊन कुठेही जायचे ना, तर गाडीतून बाहेर पडले की तिथे असं ना काही गर्दुल्ले कपल्स वगैरे बसलेले असायचे ना, त्यांना वाटायचं खरेखोर पोलीस आली आणि असे सटकायचे सगळे.
हं. हां.
<laughs> तर ना असं तेव्हा मला असं भारी वाटायचं, या म्हणजे आपण असे वाटतोय <laughs> असं.
हां, हां. पण ज- जबाबदारी सुद्धा ही तितकीच असणार. मला सांग, ही पो या पोलीस अधिकाऱ्याची भूमिका साकारताना सगळ्यात डिफिकल्ट कोणती गोष्ट वाटली तुला?
खरं सांगू का, <laughs> भाषेचं वगैरे तर मला, अ, होतं, जोपर्यंत ना ते ताब्यात येत नाही ना तोपर्यंत मा-, मला तरी खूप टेन्शन असतं.
हां.
कारण की ना माझं नेहमी म्हणणं आहे की कलाकार खूप नंतर येतो, आधी लेखकाने खूप वेळ दिलेला असतो, खूप विचार करून लिहिलेलं असतं, त्याच्यानंतर मग डिरेक्टर, ती पूर्ण टीम, आणि मग असं होतं ना की नंतर येऊन आपल्याकडून काही चुकलं तर, अ, ते खूप, तर ती जबाबदारी असतेच, तर त्या सगळ्याचं टेन्शन होतंच.
हां.
पण या सिनेमात ना मला टू व्हीलर चालवायची होती, नव्हती येत, पण मला तेच आहे ना, मला असं होतं ना की आपल्याला जी भूमिका आवडली आहे ती आपल्या हातून सुटू नये म्हणून ना त्याला गरजेच्या सगळ्या गोष्टी आपल्याला आल्या पाहिजे, असं असतं माझं.
येते? हां. हं.
तर मी म्हटलं येस, मी शिकेन.
हं.
आणि तेव्हा ना असं तीन, तीन चार दिवस मी बाईक शिकले.
हं.
<clears throat> पण ते काय झालं ना, बी के सीला मोकळा रस्ता, रात्री जाऊन वगैरे अशी शिकवत होते.
हां.
माझा मित्र दिलीप तो मला शिकवायचा. तर मी तीन चार दिवसात आहे ना थोडं थोडं शिकले गं.
हं, हं.
अं, फर्स्ट सेकंडवर मी चालवत होते आणि मला असं झालं की येस, यायला लागली आहे.
हां.
पण ज्या दिवशी आहे ना शूटिंगच्या, मला वाटतं पाचव्या सहाव्या दिवशी अचानक मग दुपारी म्हटलं आता काय करतोय आपण, सांगितलं की तुझं आता बाईकवरून तू येत.
सीन आहे.
हां, आणि मला ना धडकी भरली अगं, कारण की मी प्रॅक्टिस केली होती मोकळ्या रस्त्यावर आणि इथे मला म्हणलं बाई इथं कुठून माझी एंट्री असणार आहे, तर गर्दीचा रस्ता, असं खड्डे बिड्डे होते रस्त्यावर आणि ज्युनियर आर्टिस्ट वगैरे नाही, जी लोक.
हां. हां, लोकं.
हां, आणि गो मला असं झालं ना, एक रिहर्सल, दोन रिहर्सल, मी एक दोनवरच अशी चालवायची ना, जुगू जुगू डुगू डुगू.
हं, हं.
आणि मला संतोष बोलायला लागला की अरे नाही, तू अशी फास्ट येते ना, नेहमीच आहे तुझं.
हं.
मला पहिल्यांदा असं झालं गं, एक रि रिटेक रिटेक रिटेक.
हं, हं.
आणि नंतर मला ना असं टेन्शनच आलं की आपल्यामुळे एवढे रिटेक होत आहेत किंवा आपल्याला जमत नाही आहे.
हां. हं.
आणि मग एकदा ते टेन्शन घेऊन मी काय केलं, असं गेले फास्ट, झों काढून ॲक्सिलेटर आणि मार्क दिलेला होता ना, त्या मार्कवर गाडी थांबली पाहिजे. तर त्या टेन्शनमध्ये ना मी एकदा झों गाडी नेली आणि मार्क आल्याबरोबर आहे ना गं, मी तो हा कर असं तो हँडब्रेक तो दाबला गं.
खचून
मला तो ना पायाने दाबायचा असतो ते मला नाही आलं.
हां.
सो मी तो असा हँडब्रेक दाबला,
पडलीस.
गाडी उडाली, गाडी उडाली.
आई शप्पथ.
मी फुटबॉलसारखी एका बाजूला पडले. नशिबाने असं खूप काही लागलं नाही, पण मला असं ना तेव्हा असं खूप टेन्शन आलं की म्हणजे आपल्या चुकीमुळे आणखीन कुणाला त्रास नाही झाला पाहिजे, कारण तिथे माणसं होती, कॅमेरा होता समोर.
लागलं नाही. हो.
आता तुझ्यावर बोलताना एकदम <laughs> आठवलं.
आठवलं तुला सगळं. पण तू या चित्रपटाच्या निमित्तानं टू व्हीलर शिकलीस हे इम्पॉर्टंट आहे. वाव. पण ही जी ही व्यक्तिरेखा मला सांग कशी आहे ही पोलीस अधिकारी? वऱ्हाडी भाषा ती बोलतीये आणि ती मुफट आहे, तोंडात येईल ते बोलतीये ती, काय आहे नेमकं?
मग जयश्री बोराडे नाव आहे तिचं, पोलीस अधिकारी आहे. आणि ना मला एक आवडलं ना ह्याचं नेहमी आहे ना असं, म्हणजे मला तशा भूमिकाही करायला आवडतीलच, की असं नाही का एक पोलीस अधिकारी येते आणि अशी केस उडवत वगैरे असं. इथे तसं काही नव्हतं. खूप म्हणजे मला तेही करायला आवडेल, पण माझा कल आहे ना की थोडंसं वेगळं आणि रिअलिस्टिक करायचं, तर ही तशी आहे.
डॅशिंग.
आणि मला हे आवडलं ह्या भूमिकेत बद्दल, भूमिका लिहिताना आहे ना जयश्री बोराडे पोलीस अधिकारी आणि ती ना असं मग ती बाई आहे म्हणून ती अशीच वागेल, ती तसं करणार नाही असं नाही आहे, ती पुरुषासारखीच आहे.
हम्म.
तिचं चालणं, तिचं बोलणं, तिला वाटतंय तेव्हा ती आपल्या ग सहकार्याबरोबर बसून दारू पीत गप्पा मारतीये. आणि म्हणजे हे हे खूप रिअलिस्टिक आहे ना ह्या काही गोष्टी, तर ना मला त्या खूप आवडल्या अगं. आणि म्हणजे तर मी बोलेन की मजा आली, पण ती ना वेगळ्या प्रकारची मजा आली आणि खूपच.
हा, ती शिकवणारी मजा आहे.
आणि ना बरोबरचे कलाकार पण सगळेच कमाल आहेत, म्हणजे सायंकित, रिचा, पद्मनाभ, रमेश, खूप कमाल आहे. आणि खूप गोष्टी परत नव्याने प्रत्येक प्रोजेक्ट आपल्याला काहीतरी शिकवून जातो, तर तसं आहे. येस <laughs>
अगदी. आणि तयार झालाय हा चित्रपट, सात तारखेला येतोय प्रेक्षकांच्या भेटीला, सात फेब्रुवारीला. काय लाडक्या प्रेक्षकांना अपील करशील थिएटरपर्यंत?
येस. मी आमचा सिनेमा सात फेब्रुवारीला रिलीज होतोय, Sa La Te Sa La Na Te. वेगळा विषय आहे, प्रामाणिकपणे मांडण्याचा प्रयत्न केला आहे.
म्हणजे असं आतून वाटतंय की आवडेल तुम्हाला.
जरा एकदा मराठी भाषेमध्ये बोलून दाखव ना, या थिएटरपर्यंत.
फक्त अगं खरं आता पटकन मला नाही आठवणार, पण नाही आठवत अगं.
हा.
<laughs> एक फक्त ऐकू शकतो की बंबाड गर्दी करा.
ते गाणं लावून सांगितल्यावर आठवत नाही ना कोणतं. हा.
एक बंबाड शब्द लक्षात राहिलाय की थिएटरला या आणि बंबाड गर्दी करा.
क्या बात, खूप मस्त.
<laughs>
Thank you so much आणि ऑल the best ताई.
Thank you, thank you.